काय धर, थोडं थोडं खा, सांडू नको, खा व्यवस्थित खा, खा लवकर, मग नाही देणार आता. बास ना एवढी, आता नको आहे ना तुला. पहिली ती खा, ते खा पहिलं, पटापटा खाऊ नकोस, व्यवस्थित खा, पूर्ण फिनिश कर. बास बास, ले नाही खायची, थोडी खायची असते, ले नाही खायचं बाळा. हां संपलो, खतम झालं, झालं कर, झालं झालं. हां आता नको ना, बास ना. काय काय देऊ? खा व्यवस्थित, हां संपूर्ण खा, हां व्हेरी गुड. आता संपली बरं का दादू, पैसेच देणार. हां झालं झालं, आता ठेवायचा डबा, डबा ठेवायचा आता. ते खा हळू, का सांडलंस तू? आता नाही देणार, आता नाही देणार, राहू दे. मग कशा बाय सांडलंस तू, एवढी घाण केली? खाऊ आहे ना ती, खाऊ सांडतात का? हां नको आहे ना तुला आता, राहू दे, राहू दे आता, तुला नाही देणार आता मी, नाही देणार तुला. हम्म बास बास झालं. कशा बाय सांडली सगळी, कशा बाय सांडलं? नाही नाही देणार मी आता, ठेवणार ठेवणार मी. तू किती खाली सांडलेस बघ. कुणी सांडलं ते? कुणी सांडलं? कुणी सांडलं ती? हम्म कुणी सांडलं? नाही तू नाही सांडलं, मम्माने सांडलं. मग सांग कोणी सांडलं? बघू इकडं, बघू कोणी सांडलं. खाऊ नको आहे ना तुला, राहू दे, नाही देणार आता. रडायचं नाही, सॉरी बोल मग, सॉरी बोल. नाही बोलणार, नाही बोलणार सॉरी तू. खाऊ पण नको ना तुला, नको आहे ना खाऊ? बोल सॉरी. अगं असं सॉरी बोल, सॉरी बोल. नाही मग राहू दे, मी खाती. आम हम्म. संपलं संपलं, झालं फिनिश. हम्म. मग तू का सांडलंस?